आझाद समाज पार्टी पार्टीचे अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली गेली 4 दिवसापासून जलसंपदा विभागच्या कार्यालयाच्या बाहेर 4 दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषण करण्याचा विषय असा आहे, सन 2011 आणि 12च्या दरम्यान जी नोकर भरती झालेली, त्या नोकर भरतीमध्ये प्रचंड असा मोठा भ्रष्टाचार आणि घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही गेली 6 महिन्यापासून लढा देत आहोत. प्रशासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे, तरीसुद्धा आम्हाला कुठल्याही अर्जाची किंवा तक्रारीची दखल न घेता आम्हाला कुठल्याही उत्तर दिलेलं नाही. भरतीची प्रक्रिया राबवताना जे निवड समितीमध्ये जे अधिकारी होते, भरती प्रक्रिया राबवताना जे निवड समितीमध्ये जे अधिकारी होते त्यात जे भामरे साहेब आहेत, पोकळे साहेब आहेत, भाऊलाल धर्मा शेळके साहेब आहेत, शंकर सूर्यवंशी आहेत, दत्तू गोतरणे साहेब आहेत, माधवराव निखाडे साहेब आहेत, रमेश देशमानकर साहेब आहेत, सुभाष मोगल पगारे साहेब आहेत. या सर्व निवड समितीतले जे अधिकारी आहेत या सगळ्या अधिकाऱ्याने संगनमताने गैरमार्गाने बिंदू नामावलीचा नियम कायदा पायंदळी तोडून ही भरती राबवलेली आहे. त्या भरतीमध्ये त्यांचेच मुलं, मुलगी, नातेवाईक, सगळे सोयरे ह्या भरतीत सामावून घेतले आहे. बेकायदेशीरपणे ही भरती राबवली गेली आहे. ह्या भरतीचा मुख्य जो साक्षीदार आहे शिपाई म्हणून सादिक इक्बाल शेख, या सादिक इक्बाल शेख जो आहे तो कर्मचारी जळगाव येथे कार्यरत होता. गेली 5 वर्षापासून तो सर्व्हिसला नाही आहे. त्याची चौकशी केली असता तो 5 वर्ष सर्व्हिसला नसूनसुद्धा त्याला वेतन अदा केले जात होतं शासनाकडनं. ते वेतन अदा कोणाच्या आधारे दिलं गेलं, कोण त्याला साथ देत होतं, कोणाचा सपोर्ट होता, कोणाचा वरद हस्त होता का सर्व्हिसला नसताना 5-6 वर्षापासून त्याला पगार दिला जात होता. ही शासनाची दिशाभूल आहे, शासनाची फसवणूक आहे. त्या अनुषंगाने जो साक्षीदार आहे या भरतीचा मुख्य साक्षीदार आणि भाऊलाल धर्मा शेळके यांचं काय नातं आहे हे स्पष्ट झालं गेलं पाहिजे. त्यांचे संबंध काय आहे हे स्पष्ट झाले पाहिजे. त्यांचे बँक व्यवहार तपासले गेले पाहिजे. याच्याही पुढे जाऊन सादिक इक्बाल शेख नावाच्या कर्मचाऱ्याला जर शासनाने अटक केली, त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला तर ह्या भरतीचं मोठ्या प्रमाणात बिंग फुटेल याची मी तुम्हाला शाश्वत देतो. त्याच्याही पुढे जाऊन बिंदू नामावलीचा जो प्रकार आहे त्या प्रकारे अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने सुद्धा आक्षेप घेतलेला आहे की सदर भरती ही बेकायदेशीर होती, तिच्यावर आक्षेप घेण्यात आला होता, बिंदू नामावली कायद्याचं नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. तरीसुद्धा ही भरती संबंधित अधिकाऱ्यांनी रेटून नेली. ह्या गैरमार्गाने झालेल्या भरतीला वाचा फोडावी, हा भ्रष्टाचार उघडकीस यावा, याच्यासाठी जे संबंधित निवड समितीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे, सादिक इक्बाल शेख नावाचा जो इसम आहे त्याला अटक व्हावी आणि त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांचे नातेवाईक आहे, समितीत निवड समितीतले जे अधिकारी आहे सुभाष मोगल पागारे, निगराणी अधिकारी, त्यांचा मुलगा आणि मुलगी आजही सेवेमध्ये आहे. त्यांचा भाचा महेश गायकवाड म्हणून होता. ते दोघंही एकाच वेळेस लागलेले होते. महेश गायकवाडची चौकशी लागली, धरणग्रस्त प्रकल्पग्रस्ताचा खोटा दाखला सापडला म्हणून त्याच्यावर कारवाई झाली. त्या गुन्ह्यात 420 सारखा गुन्हा दाखल झाला. त्यात आरोपी सुभाष पागरेसुद्धा होता, महेश गायकवाडसुद्धा होता. हे दोन्ही आरोपी असताना महेश गायकवाडला सस्पेंड केलं, निलंबित केलं, त्याच्यावर पोलीस कारवाई झाली, तो जेलमध्ये गेला. परंतु दुसरा आरोपी जो सुभाष मोगल पागारे तो अद्यापही सर्व्हिसला होता.
तुमची आता मागणी काय? मागणी काय राहणार?
निलंबन झालं पाहिजे. भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहे त्यांचं निलंबन झाले पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतक्या दिवस शासनाला फसवलं आहे, शासनाचे आर्थिक नुकसान केलेले आहे, त्यांचं वेतन वसुली व्हावं आणि त्यांचं निलंबन व्हावं, अशा स्वरूपाची आमची मागणी आहे.
Amar Solanke, B7 News, Nashik.